भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, ज्याची समदृष्टी झालेली आहे त्या पुरुषाचे लक्षणही आहे. ते थोडक्यात तुला सांगतो, ऐक. ज्याप्रमाणे मृगजलाच्या पुराने डोंगर वाहून जात नाहीत, त्याचप्रमाणे जो चांगली वाईट गोष्ट मिळाली असता तिच्यापासून विकार पावत नाही तोच खरा. श्रीहरी म्हणतात, अर्जुना, त्यानेच समदृष्टीचे तत्त्व जाणले आणि तोच स्वयमेव ब्रह्म होय. जो आत्मस्वरूपाला सोडून कधीही इंद्रियांच्या अधीन होत नाही तो विषयांचे सेवन करीत नाही यात नवल कोणते? आत्मसुखाच्या पूर्णतेने त्याचे अंतःकरण स्वाभाविकतःच संतुष्ट झालेले असते, म्हणून तो बाहेर पाऊल टाकत नाही. इंद्रियांकडे त्यांचे मन वळत नाही. ज्या चकोर पक्षाने चंद्रविकासी कमलांच्या पानात उत्तम किरणांचे भोजन केले आहे तो वाळवंटात वाळू विखरीत बसेल का? ज्याला आपल्याच ठिकाणी आत्मस्वरूप प्राप्त झाले आहे त्याला विषयांचा सहज त्याग झाला आहे म्हटलेच पाहिजे का? बाकी या विषयांच्या सुखाने कोण फसतात याचा कौतुकाने आपल्याशी सहज चांगला विचार करून पहा. ज्याप्रमाणे दरिद्री माणूस भुकेने व्याकुळ झाल्यावर कोंडा देखील खातो, त्याप्रमाणे ज्यांनी आत्मस्वरूपाचा अनुभव घेतला नाही तेच या इंद्रियांपासून होणाऱ्या विषयसुखात रममाण होतात. किंवा तहानेने व्याकुळ झालेली हरणे भ्रमाने खऱ्या पाण्याला विसरून माळ जमिनीवर उत्पन्न होणाऱ्या उन्हाच्या झळांनाच पाणी असे समजून धावून येतात. त्याचप्रमाणे ज्यांनी आत्मसुखाचा अनुभव घेतला नाही, ज्यांना आत्मसुखाचा नेहमी तोटा असतो, त्यांनाच हे विषयसुख चांगले असे वाटतात. सहज पाहिले असता विषयात सुख आहे हे म्हणणेच योग्य नाही. तथापि सुख आहे असे धरून चालले तर मग विजेच्या चमकण्यापासून पडणाऱ्या उजेडात जगातील व्यापार का न व्हावे? तू हे सांग की वारा, पाऊस, ऊन यांचे निवारण जर ढगांच्या छायेपासून होईल तर तीन मजली घरे बांधण्याचे कारण तरी काय? म्हणून विषाच्या कांद्याला ज्याप्रमाणे अज्ञानाने गोड म्हणतात त्याचप्रमाणे विषयांचे ठिकाणी सुख आहे हे व्यर्थ बडबडणे आहे.
किंवा भौम या ग्रहास मंगल हे नाव आहे, परंतु त्याचा अनुभव मात्र तसा नाही. किंवा मृगजलाला जल असे म्हणतात, तसे विषयसेवनात सुख आहे हे म्हणणे व्यर्थ आहे. हे सर्व बोलणे राहू द्या, परंतु तू असे सांग की नागाच्या फणीची छाया उंदराला कितपत सुखावह होईल? अर्जुना, गळाला लावलेल्या मांसाला मासा तोंड लावीत नाही तोपर्यंतच चांगले. त्याचप्रमाणे विषयांचा संग जोपर्यंत अनुभव घेतला नाही तोपर्यंतच ते चांगले आहे असे वाटते. हे किरीटी, जेव्हा विरक्ताच्या दृष्टीने हे विषय पाहावे तेव्हा ते पंडुरोगाच्या पुष्टीसारखे निशक्त असून लठ्ठ दिसतात. म्हणून भोगापासून होणारे जे सुख ते मुळापासून अखेरपर्यंत दुःखच आहे असे समज. परंतु मूर्ख लोक काय करतील? कारण त्याचे सेवन केल्यावाचून त्यांना दुसरी गतीच नाही. त्यांना त्याचे वर्म न समजल्यामुळे त्याचे सेवन करणे भाग पडते. पुवात असणाऱ्या किड्यांना पुवाची किळस कधीतरी आली आहे का सांग बरे. त्या दुःखितांना दुःखच प्रिय असते. कारण ते विषयरूप चिखलातले बेडूक व विषयभोगरूप पाण्यातील मासे असल्याने विषयांचे सेवन कसे सोडतील? जर विषयांचे ठिकाणी जीवमात्र विरक्ती धरतील तर जितक्या दुःखदायक योनी आहेत तितक्या व्यर्थ होणार नाही का? किंवा गर्भवासात होणारी दुःखे अथवा जन्ममरणाचे कष्ट यांचे अविश्रांतपणे चालावे लागणारे मार्ग कोणी चालावे? जर विषयासक्त जनांनी विषयभोग सोडले तर महादोषांनी कोठे वस्ती करावी? आणि मग संसार हा शब्द जगात खोटा नाही का ठरणार? म्हणून ते विषयांच्या भोगापासून होणाऱ्या दुःखालाच सुख मानतात. ते लटके असे जे सर्व अज्ञान ते खरे आहे असे त्यांनी लोकांस दाखविले. याकरता अर्जुना, विचार करून पाहता हे विषय फार वाईट आहेत. म्हणून तू कदाचित चुकून या मार्गाला जाशील हो. कारण जे विरक्त पुरुष आहेत ते या विषयसुखाला विषाप्रमाणे मानून त्यांचा त्याग करतात. आणि ते निरीच्छ असल्यामुळे विषयांनी दाखवलेले सुखरूपी दुःख त्यांना आवडत नाही. ज्ञान्यांच्या ठिकाणी तर निश्चयाने विषयांची वार्तासुद्धा नसते. कारण ज्यांनी देहामध्ये असूनही देहधर्म आपल्या ताब्यात ठेवले आहेत, ज्यांना अंतर्यामी आत्मसुखाचा लाभ झाला आहे ते विषयांची गोष्ट देखील जाणत नाही. परंतु त्या आत्मसुखाचा उपभोग घेण्याची रीत निराळी आहे. कशी तर जसे पक्षी फळाची चव घेत असता त्या ठिकाणी भोक्ता, भोग्यवस्तू आणि भोग ही त्रिपुटी असते, तशी नसून त्या ठिकाणी ते भोक्तेपणही विसरतात.
आत्मसुखाचा भोग घेण्याकरता जी एक वृत्ती उत्पन्न होते ती अहंकाराचा नाश करते व मग दृढपणाने सुखाला आलिंगन देते. आपण सुखरूप बनते. त्या आलिंगनाचे भरात आपोआप एकरूपता होऊन जाते. ज्याप्रमाणे पाणी पाण्यात मिळाल्यावर वेगळे दिसत नाही किंवा आकाशातील वायू नाहीसा झाल्यावर त्या ठिकाणी आकाश आणि वायू हा भेद नाहीसा होतो, त्याप्रमाणे वृत्ती व आत्मा यांच्या ऐक्यात फक्त सुखच राहते. याप्रमाणे ज्या वेळेस दुजेपणा नाहीसा होऊन ऐक्य प्राप्त होते त्यावेळी ऐक्याला जाणणारा तरी दुसरा साक्षी कोण आहे? म्हणून हे सर्व राहू द्या, कारण येथे अनुभवाशिवाय न बोलता येणारी गोष्ट ती नुसती बोलून काय उपयोग? जो स्वतः आत्मस्वरूपी झाला त्यालाच त्याची खूण सहज समजेल. अशा सुखाने जे परिपूर्ण झाले आणि स्वस्वरूपात जे निमग्न होऊन राहिले ते मद्रूप होऊन ब्रह्मानंदाचे निखालास पुतळेच ओतले आहेत असे मी समजतो. ते आनंदाचे पुतळे स्वरूप सुखाचे अंकुर आणि आत्मबोधाचे क्रीडास्थानच आहेत. ते विचाराचे गाव, परब्रह्मीचे स्वभाव इतकेच नव्हे तर ते ब्रह्मविद्येचे सुशोभित केलेले अवयवच आहेत. ते सत्वाचेही सात्विक किंवा चैतन्याचेच रूप आहेत. असे महाराज त्यांचे वर्णन करण्याच्या भरात असता श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, हे असू दे, त्या पुरुषांचे किती वर्णन करशील? तू साधूजनांची स्तुती करू लागलास म्हणजे तुला कथेची सुद्धा आठवण राहत नाही. तू निर्गुण ब्रह्माचे रसाळ वर्णन करण्याकडे लक्ष देतोस. परंतु आता ती स्तुती पुरे कर आणि गीतार्थरूपी दीप उजळून साधूजनांच्या हृदयमंदिरात मंगलदायक ज्ञानाचा प्रकाश पाड. याप्रमाणे निवृत्तीदासाला गुरूंचा इशारा मिळाल्यावर मग ते म्हणाले की कृष्ण काय बोलले तेच ऐका. अर्जुना, आत्मसुखाच्या डोहात ज्यांनी एकदम तळाशीच बुडी घेतली आहे ते तेथेच स्थिर होऊन आत्मस्वरूपच झाले. किंवा आत्म्याच्या निर्मळ प्रकाशाने जो आपल्याच ठिकाणी विश्व पाहतो तो देहामध्ये असूनही परब्रह्म झाला असे खुशाल मानिता येईल. जे खरोखर अतिउत्तम, अविनाशी, अमर्याद असे ब्रह्मसुख त्याचे निरीच्छ पुरुषच अधिकारी होत. ते सुख महर्षींकरताच राखून ठेवले आहे. विरक्तांच्याच वाटणीस आले आणि ते निसंदेह जीवांकरिताच निरंतर पिकले आहे.